ओ दादा, ते नंदू ब्रोकर यांचं घर कुठे आहे?
समोर आहे.
हेच आहे व्हय? हा हा. नंदू सर.
हा बसा. नमस्कार, मी नंदू ब्रोकर. तुम्ही माझ्या नादाला लागा लवकर लवकर, तुमच्या संसाराची गाडी चालू करून देईन लवकरात लवकर. मी लोकांना सांगतोय, लग्न करा झटपट, तुमच्या आयुष्यात राहील खटपट.
मी संदीप जवळकर. मला लग्नाला एकच मुलगी हवी आहे.
याला लागले आहे लग्नाची तहान, याने केलं आहे जीवाचं रान. याच्यासाठी फक्त एक मुलगी हवी, कारण हा आहे आमच्या गावची शान.
हा कोण आहे आणि हा का आहे?
जसं एकावर शून्य आहे त्याला 10 म्हणतात. हा माझा दोस्त आहे म्हणून मला महान म्हणतात.
Thank you भावा.
ते म्हणलाच माहिती आहे काय, मी गावाची शान आहे, ते ऐकून मला लय भारी वाटलं.
झालं काय तुमचं महत्वाचं बोलून?
बोला की सर.
एक मुलगी दाखवायला 1000 फी घेतोय मी.
याला बी एकाच मुलीशी लग्न करायचं.
तुम्ही तुमच्या मित्राच्या तोंडाला ब्रेक लावा, नाही तर तुमच्या आयुष्याला ब्रेक लागेल.
तू गप रे, तुम्ही बोला सर.
मी एक मुलगी दाखवायला 1000 रुपये फी घेतोय आणि लग्न ठरल्यानंतर 25,000 रुपये घेतोय.
पैसे तर मी देईन, माझं लग्न होईल त्याची गॅरंटी कोण देणार?
तुम्हाला माझ्यावर विश्वास ठेवावा लागेल. चायनाचा माल आपल्या देशात खपतो, मग आपला माल आपल्या देशात का खपणार नाही?
हा तर महत्वाचा पॉइंट आहे.
चला तुम्हाला मुलगी दाखवतो.
चल मेड इन इंडिया.
अरे कसा आलाय तुम्ही? गाडी नाही?
नाही.
मुलगीच्या घरात जायचं कसं?
जायचं की रिक्षानं.
रिक्षानं.
有人。
हो, भाडं द्या की.
तू काय आता वर जाऊन सांगणार काय? किती चाल तुझं भाडं?
100 रुपये.
हे घे.
आजकालच्या मुली खूप शिकलेल्या सवरलेल्या आहेत, त्यांच्या अपेक्षा पण खूप आहेत, ते तुमच्या लक्षात असू द्या.
मुलगी फक्त लग्नाला होय म्हणून देव, मी तिच्यासाठी काय पण काय पण करायला तयार आहे.
माझ्या मित्राचा स्वभाव लय भारी हो, तो रोज चहा संग खातोय खारी हो.
हो, यार, तोंड बंद करायचं.
हे, चला हो.
नमस्कार, मी नंदू ब्रोकर, तुमच्या मुलाचा मित्र.
या आत या.
संतोषनं मला सांगितलं होता तुमच्या मुलीला मुलगा पाहायला. हा मुलगा तुमच्या मुलगीला पाहायला आला. मुलगा खूप शिकलेला सवरलेला आहे, मुलगा खूप चांगला आहे.
मुलगा चांगला की वाईट मी ठरवणार आहे, तुम्ही सांगायचं नाही. ए, तुझं काय काम आहे? मी बोलल्याशिवाय बाहेर यायचं नाही. चला.
नंदू, कोण आहे ती?
यांचा काय परिचय?
हा मुलगा संदीप जवळकर तुमच्या बहिणीला बघायला आलाय.
हा मुलगा काय काम करतोय? शिक्षण किती झाले आणि राहतोय कुठं?
माझं नाव संदीप सदा जवळकर, राहणार कवठे महांकाळ. माझं शिक्षण झालं BCom. मी कागल MIDC कामाला आहे व मला पेमेंट आहे 16,000 रुपये.
काय, तुला 16,000 रुपये पगार आहे?
संतोष, चहा कॉफी करायला की कॅन्सल करा. माझी मुलगी आहे एकुलती आहे, शाळेत आहे एक नंबर, कॉलेजमध्ये आहे टॉपर, दिसायला आहे सुंदर.
या सगळ्या क्वालिटी तुम्हाला 16,000 रुपये मध्ये देऊ.
उंदराच्या पिंजऱ्यात राहून गरुडा एवढी झेप घ्यायची नाही. काय निर्लज्ज माणसं असतील, एवढं ऐकून घेऊन सुद्धा इथंच बसल्यात.
हो हाय, आम्ही निर्लज्ज. गरीब म्हणून जन्माला आलो म्हणून निर्लज्ज व्हायला लागतंय आम्हाला. तुम्हाला काय माहीत गरीब माणसांच्या अडचणी? तुम्ही तर खानदानी श्रीमंत आहे ना. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्या मुलगीचा हात माझ्या हातात दिला ना, मी तिच्यावर एवढं प्रेम करेन, एवढं प्रेम करेन, ते तुम्हाला पैशात पण मोजता येणार नाही. हो साहेब, तुम्ही काय बघत बसलाय? चला इकडं.
माझा दोस्त कसा इमानदार आहे बघा.
आई, पोरग सज्जन वाटाले मला तर.
संतोष, त्यासनी बोलवून घे.
नंदू.
ए थांबा रे, काय झालं?
असं चिडू नका, बसा.
तुम्ही किती सज्जन आहे ती मी परीक्षा घेत होतो. बसा तुम्ही, तुम्हाला मुलगी दाखवतो.
राधा, पाहुण्यासनी पाणी घेऊन ये बर.
जरा चहा आणि पोहेचं बी बघायला लावा.
करायला करायला.
राधा, पदरवर घे.
हो, जरा मान वर करायला लावा की.
मानवर कर. मी काय मुलीला प्रश्न विचारणार आहे.
आता मी काय विचारू?
अरे तुला नाव विचार, छंद काय विचार, तो काय व्यक्ती ते विचार.
तुमचं नाव काय? तुमचा आवडता छंद कुठला?
माझं नाव राधा. मला गाणे म्हणायला आवडते. मी गाणं म्हणून दाखवू. मी तर त्याला आल त्यात पाहू आल त्यात पाहू द, मी तर माझ्या जीवाची दानी द. मी तर त्याला आल त्यात पाहू द, मी तर माझ्या रूपाती लानी द. मी तर त्याला आल त्यात पाहू द, मी तर माझ्या रूपाती लानी द.
अरे कुठे गेले ते?
माझ्या जीवाती लानी ग, माझ्या जीवाची दानी ग.
त्यांना लता मंगेशकर आवडली नाही म्हणून गेलेच पळून.
मी तर त्याला आल त्यात पाहू द, मी तर माझ्या जीवाची लानी द. मी तर त्याला.
有人。